नमस्कार मित्रांनो, technical gopal patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, magel tyala solar krushi pump योजनेमध्ये नवीन कंपन्या कधी येणार आहेत, त्याच्यानंतर कोणकोणत्या कंपन्या त्या ठिकाणी ॲड होणार आहेत magel tyala solar krushi pump योजनेच्या पोर्टलवरती, त्याच्यानंतर जर एखाद्या शेतकऱ्याची ऑटोमॅटिक कंपनी सिलेक्ट झालेली असेल तर त्यांचं पुढे काय झालं, मी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यानंतर magel tyala solar krushi pump योजनेमध्ये किती कंपन्या आहेत आणि त्या आपल्याला जर बघायच्या असतील तर कसं बघायचं, ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या technical gopal patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो, magel tyala solar krushi pump योजनेमध्ये भरपूर शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत, पेमेंट केलेलं आहे, परंतु त्यांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे नवीन वेंडर कधी येणार. तर मित्रांनो, मागे शक्ती कंपनी ॲड झालेली होती magel tyala solar krushi pump योजनेमध्ये, परंतु ती फक्त दहा मिनिटच त्या ठिकाणी थांबली. त्याच्यानंतर तिचा जो कोटा होता तो पूर्णपणे संपला. मला त्या व्हिडिओला भरपूर अशा जिल्ह्यांमध्ये ती कंपनी आलेली होती. जळगाव जिल्ह्यात ती कंपनी आलेली होती, धुळे जिल्ह्यात, नंदुरबार जिल्ह्यात, त्याच्यानंतर धाराशिव, बीड अशा भरपूर जिल्ह्यांमध्ये शक्ती कंपनी त्या ठिकाणी दिसलेली होती मित्रांनो magel tyala solar krushi pump योजनेच्या पोर्टलवरती. आणि आता ज्या नवीन कंपन्या येणार आहेत त्यामध्ये शक्ती सोलर ही कंपनी देखील तुम्हाला magel tyala solar krushi pump योजनेच्या पोर्टलवरती दिसू शकेल. त्याच्यानंतर gk energy ही कंपनी देखील magel tyala solar krushi pump योजनेमध्ये येणार आहे. क्रॉन्टन कंपनी येणार आहे. त्याच्यानंतर oswalsolarpump हा देखील ॲड होणार आहे. इकोझोन कंपनी आहे. अशा या कंपन्या आहेत मित्रांनो, ते magel tyala solar krushi pump योजनेच्या पोर्टलवरती तुम्हाला येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये दिसतील. त्याच्यानंतर मित्रांनो, आमच्या गावात एका शेतकऱ्यांनी सहा महिन्याच्या सहा ते आठ महिने झालेले होते मित्रांनो त्यांना magel tyala solar krushi pump योजनेमध्ये अर्ज करून, त्याच्यानंतर त्यांनी पेमेंट केलं. पेमेंट केल्यानंतर त्यांना पंधरा ते वीस दिवस लागले आणि त्यांना ऑप्शन आलं ते म्हणजे कंपनी सिलेक्ट करा. तर मित्रांनो, त्यांची जी कंपनी ती ॲटोमॅटिक सिलेक्ट झालेली होती. K P C project limited ही कंपनी ॲटोमॅटिक त्यांची सिलेक्ट झालेली होती. त्यानंतर त्यांनी सहा महिना वाट बघितली मित्रांनो त्या कंपनीची की आता मटेरियल देतील तेव्हा मटेरियल देतील, परंतु त्यांना अजूनपर्यंत कुठल्याही परिस्थितीत त्यांचं मटेरियल दिलेलं नाही. त्याच्यानंतर त्यांची भरपूर वेळा कंप्लेंट केली, परंतु त्यांचा एकही रिस्पॉन्स त्या ठिकाणी येत नव्हता. आणि मित्रांनो, आज आम्ही आता चेक केलं magel tyala solar krushi pump योजनेच्या पोर्टलवरती त्यांचा एम के I D टाकून, तर त्या ठिकाणी आता जी कंपनी होती पहिले त्यांनी सिलेक्ट केलेली होती, मी तुम्हाला स्क्रीन दाखवतो.
की पहिले जी कंपनी सिलेक्ट झालेली होती मित्रांनो, automatic K P C project limited, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. त्याच्यानंतर आता त्यांना जी कंपनी दाखवते तर मित्रांनो एम एस अल्टेक सूर्य जेव्ही ही कंपनी आता त्यांना दाखवते मित्रांनो. तर मित्रांनो, असं आपल्या एखाद्या शेतकऱ्यांसोबत झालेलं आहे का, त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतर magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये किती कंपन्या आहेत हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मित्रांनो magel tyala solar कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरती जा. त्याच्यानंतर त्या ठिकाणी एक नवीन ऑप्शन ॲड झालेले आहे, पुरवठादार यादी ही एक नवीन ऑप्शन ॲड झालेले आहे. त्या ठिकाणी तुम्ही ते पी डी एफ डाउनलोड करा. त्या ठिकाणी तुम्हाला एक्केचाळीस कंपन्या दिसतील मित्रांनो. त्या ठिकाणी संपूर्ण माहिती कंपन्यांची दिलेली आहे, ईमेल I D दिलेली आहे आणि कोणकोणत्या कंपन्या या पोर्टलवरती येणार आहेत संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यानंतर आता जे शेतकरी magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये अर्ज करतायत मित्रांनो, तर त्यांचा अर्ज जो आहे तो ड्राफ्ट स्टेजमध्ये त्या ठिकाणी जात आहे. त्याच्यानंतर सात ते आठ दिवसानंतर त्यांना मंजुरी मिळते. त्याच्यानंतर त्यांना पेमेंटचं ऑप्शन येतं आहे मित्रांनो. आता त्याच्यानंतर पेमेंटचं ऑप्शन आल्यानंतर त्यांना वेंडर सिलेक्शन करा हे ऑप्शन येणार आहे. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या technical gopal patil या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक नक्की करत जा मित्रांनो. धन्यवाद.